नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. Pimpri Chinchwad शहरातील प्रभाग क्रमांक 5 मध्ये माजी नगरसेविका प्रियंकाताई प्रवीण बारसे यांनी आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीकरिता आपली तयारी सुरू केली असून मागील काळात ज्या विकास कामांना गती मिळाली नाही अशा विकास कामांना गती देण्याचे काम प्रियंकाताई बारसे यांच्या माध्यमातून होणार आहेत. यासाठी निवडणुकीत मतदारांनी मोठ्या प्रमाणात पाठिंबा द्यावा असे आवाहन प्रियंकाताई बारसे यांनी एका कार्यक्रमात मतदार भगिनी यांना केले आहे. प्रभाग क्रमांक 5च्या विकासासाठी आपल्याकडे अनेक मुद्दे आहेत. प्रभागाच्या विकासाचे व्हिजन आहे. प्रभाग क्रमांक 5 मधील सर्वसामान्य कुटुंबातील मुला-मुलींना उत्तम शिक्षण मिळावे याकरिता महानगरपालिकेची शाळा या प्रभागात सुरू करणार असल्याचे प्रियंकाताई बारसे यांनी म्हटले आहे.
सर्वांना सप्रेम नमस्कार. सर्वांनाच माहिती की सध्या निवडणुकीचं वारं सुरू आहे आणि या वाऱ्यामध्ये म्हणजे मी फक्त वारा म्हणून तुमच्या सर्वांसाठी हा कार्यक्रम भरवला असं नाही, कारण तुम्ही प्रभागात बघताय सगळीकडे संपूर्ण भोसरी गावामध्ये वेगवेगळे कार्यक्रम साजरे केले जात आहेत. कुठं पैठणीचं चालू आहे, कुठं व्याख्यानाचं चालू आहे, कुठं डान्सचं चालू आहे, कुठं गाण्याचं चालू आहे. पण गेली 9-10 वर्षांनी सर्वांच्या संपर्कात आहे, आपल्या सर्वांच्या संपर्कात आहे. तुम्ही सांगितलेली कामं आहेत ती सगळी कशी तत्परतेने आणि लगेचच्या लगेच पूर्ण होतील यासाठी माझी धावपळ नेहमीच चालू असते. फक्त रस्ता, लाईट, कचरा, पाणी, ड्रेनेज या व्यवस्थेवरच मी काम करत नाही, तर आपल्या प्रभागामध्ये एक नगरपालिकेची शाळा यावी. जे आता माझी प्रायव्हेट शाळा आहे, मी खाजगी शाळा चालवते, माझ्या शाळेमध्ये मला पैसे पण मिळतात, फी पण मिळते, पण मी तसा विचार करत नाही की इथं नगरपालिकेची शाळा झाली तर आपल्या शाळेचं काय होईल असा मी स्वार्थी विचार करत नाही. तर आपल्या गरीब विद्यार्थ्यांना, गरीब पालकांना आपल्या शाळेत, आपल्याला मुलांना शाळेत जाता यावं यासाठी नगरपालिकेची प्राथमिकची शाळा सुरू या ठिकाणी करावी यासाठी मी खरं तर 2021 सालीच या ठिकाणी आपलं आरक्षण मंजूर केलं प्राथमिक शाळेचं. पण दुर्दैवाने आपल्याला निधी मिळण्यासाठी त्या ठिकाणी उपयोग कोणाचा आपल्याला सहकार्य मिळाले नाही आणि मी या ठिकाणी प्राथमिक शाळेचं ओपनिंग म्हणा, भूमिपूजन या ठिकाणी मी करू शकले नाही. पण या पुढच्या काळामध्ये मात्र ते माझं खूप मोठं ध्येय राहणार आहे की मला या ठिकाणी प्राथमिक शाळा आपल्याकडे शाळा सुरू करायची. मग ती इंग्रजी मीडियम असो, पण इंग्रजी मीडियमची आपल्याकडे भरपूर शाळा आहेत, पण त्या शाळांच्या मध्ये माझे आपल्या मुलांना जाता येत नाही कारण आपल्याला तिथली फी परवडत नाही. तर नगरपालिकेची इंग्रजी मीडियमची शाळा, मराठी माध्यमाची शाळा आपल्याला सुरू करता येईल का यासाठी माझा पुढच्या काळामध्ये निश्चितच जोरदार प्रयत्न चालू आहे. आपल्याकडं महानगरपालिकेच्या दवाखान्याचं सुद्धा आरक्षण आहे, पण त्या ठिकाणी अजून महानगरपालिकेच्या दवाखान्यासाठी कोणी प्रयत्न केलेले नाही. तर या पुढच्या काळामध्ये माझं हे ते दुसरं मोठं विजन असेल की मला महानगरपालिकेची दवाखाना या ठिकाणी सुरू करायचा आहे. कारण आरक्षण आहे पण त्या ठिकाणी इमारती उभे राहिलेल्या नाही. तुम्हाला आपल्याकडे माहिती आहे की पाणी आपल्याला रोजच्या रोज मिळत नाही, दिवसाआड पाणी मिळतं. ठीक आहे, ते शासनाची ती जी पद्धत आहे आता किंवा आपल्या ई प्रभागाची ती पद्धत आहे की पाणी पुरवठा त्यांच्याकडे जास्त नाही म्हणून ते दिवसाआड देतात. पण दिवसाआड मिळणारं पाणी तरी आपल्याला वेळेवर मिळतं का, शुद्ध मिळतं का? आपल्याकडं आपण रस्त्याच्या कडेला सकाळी मी मॉर्निंग वॉकला गेले तर मला रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे ढीगच्या ढीग दिसतात. तर हे का दिसतं? थोडी शिस्त आपल्यालाही पाहिजे आणि शासनाने सुद्धा तो कचरा वेळच्या वेळेवर उचलला पाहिजे किंवा त्याच्यावरती प्रक्रिया केली पाहिजे. असे विविध आपल्याकडं समस्या आहेत. लाईट आहे, रस्ता आहे, ड्रेनेजची तर अगदी वाईट अवस्था आहे. कारण ह्या प्रशासकीय काळामध्ये आपल्याकडे ड्रेनेज लाईन नवीन घातलेल्या नाही. नवीन ड्रेनेज लाईन नाही घातल्या, त्या फुटल्या, त्या आपल्या घुशींनी खाल्लेल्या आहेत, ते जमिनीत पाणी पसरतं, दुर्गंधी सगळीकडे पसरलेली आहे. ते घाण पाणी आपल्या पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स होतं आणि ते घाण पाणी आपल्याला महिलांना ते प्यावं लागतं. लोक आळ्या असलेले पाणी सुद्धा मला दाखवायला बाटल्या घेऊन येतात किंवा घरी बोलवतात. म्हणजे अशी वाईट परिस्थिती आपल्या या प्रशासकीय काळामध्ये झालेली आहे. तर त्या सगळ्याला लाईनीवर आणण्यासाठी प्रियंका बारसेसारखं खंबीर नाव माझ्यासाठी तरी आहे आणि तुमच्यासाठी पण ते राहिलं पाहिजे. कारण तेवढ्या खंबीरतेने मी प्रशासनाबरोबर पण लढते आणि हे काम करताना मला जर कोणी अडचण आणली, कोणी आडवं आलं तर त्यांच्याशी सुद्धा भांडण्याची माझ्यात हिंमत आहे. हे तुम्ही सगळेजण आतापर्यंत बघत आलेला आहात. पण हे सगळी कामं केव्हा होतील तर तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलात तर. मला माहिती तुम्ही उभे आहातच माझ्या मागे, माझ्या बरोबर, माझ्या पाठीशी. कारण मी प्रचार करायला फक्त सांगितलं की आता निवडणुका आल्यात, आपल्याला आता प्रचार करायचा आहे, तर बायका पटापटा मला येऊन सांग, बाई माझं नाव लिहून घ्या, माझं नाव लिहून घ्या, मला तुमच्या बरोबर फिरायचंय. म्हणजे ही जी तुमची उत्सुकता आहे किंवा तुमचं काम करण्याचा जो उत्साह आहे तो निश्चितच मला प्रेरणादायक आहे आणि निश्चितच मी खूप चांगल्या पद्धतीने आतापर्यंत काम केले आणि मला जर अजून तुमच्याकडनं चांगला सपोर्ट मिळाला तर याच्याही पेक्षा मला काम, जे मी आता सांगितलं, माझ्या समोरचे दोन महत्वाचे आणि मोठी उद्दिष्ट म्हणजे आपल्या प्रभागामध्ये दवाखाना नाही आणि आपल्या प्रभागामध्ये शाळा नाही. तर ह्या दोन गोष्टी मला महत्वाच्या तुमच्या सगळ्यांसाठी करायच्या आहेत. आणि आपल्याकडे बघा, आता आपल्या महानगरपालिकेची शाळा आपल्याला कुठं जावं लागतं? रस्त्याच्या पलीकडे. इकडे गेलं तर डायरेक्ट आपल्याला दिघी गावामध्ये नगरपालिकेची शाळा आहे. या बाजूला गेलं तर एकदम धावडे वस्तीच्या पुढे आपल्याला जावं लागतं. म्हणजे आपल्या ह्या संपूर्ण पट्ट्यामध्ये आपल्याला शाळा नाही. मुलं ज्यांना परवडत नाही प्रायव्हेट शाळा, त्या प्रायव्हेट शाळेमध्ये सुद्धा मुलं मग जायचं तर कुठं जायचं, मग एकदम गावठाणात जावं लागतं. म्हणजे आपला खरं तर प्रभाग क्रमांक 5 हा सगळ्यात जुना भाग जो सुधारणा झाली किंवा या ठिकाणी माणसं राहायला आली, तो माझ्या मते प्रभाग क्रमांक हा 5 सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी वसलेला आहे. पण आपण मात्र सगळ्यात मागं राहिले आहोत या सुधारणांच्या बाबतीत. तर निश्चितच तुम्ही सगळेजण मला या पुढच्या काळात पण सहकार्य कराल का? जोरात पाहिजे मला आवाज. मला पोरं नको, मला तुमच्या आया पाहिजे. पोरांनी नका बोलू. मला महिला वर्गाचं मला माहिती की महिलांची ताकद ही आपल्या घरातल्यांना समजून सांगण्याची पण असते. आपले पती असतील, आपल्या शेजारी पाजारी असतील, आपले नातेवाईक असतील, या सगळ्यांपर्यंत तुम्ही माझं नाव आणि माझं काम न्याल का? धन्यवाद. असंच सगळ्यांनी मला सहकार्य करा आणि या पुढच्या जानेवारीमध्ये जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये मला मी जाहीर आवाहन करते की मला भरघोस मतांनी आपण सगळ्यांनी मला निवडून द्या. धन्यवाद.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कुठे.